ख्रिसमस सर्वत्र आनंदात साजरा केला गेला. परदेशात लोक या सणानिमित्त एकमेकांना सुंदर भेटवस्तू देऊन शुभेच्छा देतात. एका तरुणाने आपल्या आईला ख्रिसमसचं गिफ्ट म्हणून एक खास गिफ्ट दिलं, जे अत्यंत भावूक करणारं आहे. फिलिप विलेट नावाच्या 27 वर्षीय व्यक्तीच्या वडिलांचा 2022मध्ये कॅन्सरने मृत्यू झाला. त्याची आई या दुःखातून अद्याप सावरू शकलेली नाही. अशा परिस्थितीत तरुणाने आईला एक स्पेशल गिफ्ट दिलं आहे. त्याने आईला ख्रिसमसच्या निमित्ताने एक सुंदर कार्ड दिलं, जे एक व्हॉइस कार्ड आहे. यामध्ये फिलिपच्या वडिलांच्या आवाजात त्याच्या आईसाठी एक मेसेज होता, जो ऐकून ती भावूक होऊन रडू लागली. कार्डवर फिलिपची आई ट्रिश आणि वडील जॉन यांचा एक फोटो होता. कार्ड उघडताच आवाज आला, "Hi honey, I love you. मी तुझी प्रार्थना ऐकतो आणि तुला सांगू इच्छितो की तू या आपल्या मुलांसाठी सर्वोत्तम आई आहेस." हे ऐकून ट्रिशला अश्रू अनावर झाले. फिलिपने टिकटॉकवर आपल्या आईला दिलेल्या भेटवस्तूशी संबंधित व्हिडिओ शेअर केला. आईचा सन्मान करण्यासाठी काहीतरी अनोखं करायचं होतं, म्हणून त्याने AIच्या मदतीने वडिलांना डिजिटली पुन्हा जिवंत करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये त्याने AIच्या मदतीने वडिलांच्या आवाजाशी मिळता जुळता ऑडिओ मेसेज तयार केला आणि नंतर तो कार्डमध्ये टाकून आईला ते गिफ्ट केलं. फिलिपच्या या व्हिडिओवर लोकांनी खूप प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.